माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य करणारा अक्षय शिंदे या नराधमाच्या एन्काउंटर प्रकरणी विरोधकांनी थोडेतरी तारतम्य बाळगले पाहिजे, अशा शब्दांत कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी विरोधकांना खडेबोल सुनावले आहेत. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपीने पोलिसांची बंदूक हिसकावून त्यांच्यावरच गोळीबार केला. त्यावेळी स्वयंरक्षणासाठी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे मारला गेला असून या प्रकरणी विरोधकांनी राज्य सरकारला संशयाच्या भोवऱ्यात उभे केले आहे. त्यावर आमदार विश्वनाथ भोईर यांनी विरोधकांना चांगलेच धारेवर धरत हे बोल सुनावले आहेत. बदलापूरमधील चिरमुड्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली होती. त्यावेळी सामान्य नागरिकांसह राज्यातील विरोधी पक्षाचेही नेतेही या नराधमाला फाशी देण्याची मागणी करत होते आणि आज अक्षय शिंदे हा पोलिसांनी संरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात मारला गेल्यानंतर हेच विरोधक राज्य सरकार आणि पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात कसे काय उभे करत आहेत, असा संतप्त सवाल आमदार भोईर यांनी विचारला आहे. तसेच हा माणुसकीला काळीमा फासणारा हा नराधम मारला गेल्याचे समजताच महिला वर्गात अनेक मुलींचे पालक आनंद साजरा करत आहेत. अशा वेळी या घटनेनंतर विरोधकांची आजची भूमिका ही अतिशय दुटप्पीपणाची दिसत आहे. विरोधकांचे विरोध करणे काम आहे हे समजू शकतो. या घटनेनंतर पोलिसांचे कौतुक करण्यासोबतच पोलिसांच्या पाठीशी उभे राहायचे सोडून त्यांचे भलतेच सुरू आहे. अशा घटनांमध्ये तरी त्यांनी तारतम्य बाळगले पाहिजे, असे सांगत आमदार विश्वनाथ भोईर यांनी विरोधकांचा समाचार घेतला आहे.
नाही, त्या गोष्टीचं तर सर्व स्वागतच करतायत, कारण जी त्यांनी घटना केली होती, त्या लहान बालिकांवरती जे काय चाळे केले होते, तर त्यामध्ये तर असं वाटत होतं की त्याला तिथल्या तिथे गोळ्या घातल्या असत्या तर बरं झालं असतं. पण कुठेतरी दैवसुद्धा बघत असतं, देवसुद्धा बघत असतो या गोष्टी आणि त्याला कुठेतरी मला वाटतं कोर्टात नेत असताना त्याने पोलिसांची बंदूक खेचून पोलिसांवर फायर करून पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि मला वाटतं काही एक का दोन पोलीस जखमी सुद्धा आहेत आपले. तर त्यामुळे त्याच्यावरती ती जबाबी फायरिंग झालेली आहे आणि त्या ह्याच्यामध्ये त्याचं तो मृत्यू पावलेला आहे. तर तसं ती जी घटना होती त्या घटनेच्या ह्याच्यामध्ये हे झालेलं आहे, त्यामुळे सर्वच लोकांना आनंद झालेला आहे की असा नराधम गेला तो बरं झालं. तर तो त्याच्या कृतीने तो गेलेला आहे. कसं माहिती आहे का, विरोधकांचं हे काम आहे, विरोधी आहे ना, म्हणजे विरोधी पक्ष कसा असावा ना, याची सुद्धा काही उत्तम विरोधी पक्ष असावा याची सुद्धा काही काही गोष्टी आहेत, त्या ह्या विरोधी पक्षाकडे अजिबात नाहीत. आता तो अक्षय शिंदे त्याच्या कर्माने मेला, पोलिसांची बंदूक खेचून तो गेला. आता सांगतात की आता ते उलट बोलतात. आणि जेव्हा प्रकरण घडलं होतं तेव्हा काय बोलत होते की त्याला आताच्या आता फाशी द्या. आता ती व्यवस्था नसताना सुद्धा ते बोलत होते. हे त्यांचं ते अज्ञान पण दिसून येतं की ह्या अशा प्रकारची जागच्या जागी फाशी देण्याची आपल्या भारतामध्ये तशी संविधानामध्ये व्यवस्था नाही, कायद्यामध्ये तशी तरतूद नाही, हे माहिती नाही यांना, एवढं यांचं अज्ञान आहे. त्यामुळे ते काही बरलत राहतात. उद्या काय झालं, फक्त विरोध करायचा, ह्याच्याशिवाय सकाळपासून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्यांना दुसरं काही कारण नसतं, काम नाही, काहीच पब्लिकला दाखवायला काहीच काम नाही. मग ह्या बाईट दाखवत असतात ते, बघा आम्ही बोललो असं हे झालं, मग आम्ही हे केलं. आता बदलापूरच्या घटनेच्या वेळेस सुरुवातीला हेच लोक बोंबलत होते, मग हेच लोकांच्या बाईट आम्ही बघत होतो ना. ह्या लोकांच्या ज्या बाईट होत्या ना, ह्या बाईट यांचे कार्यकर्ते फिरवत होते, यांचे अनुयायी फिरवत होते. असं बघा आम्ही कसं काय हे करतोय, या घटनेचा आम्ही किती निषेध करतोय.